गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
नव्या पिढीत मूर्तिकार घडावेत, मूर्तिकला जोपासली जावी या उद्देशानं बदलापूरमध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी शाडू मातीच्या गणेश मूर्ती बनवण्याचं प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. बदलापूरच्या श्री गणेश मूर्तिकार सेवा संस्था या मूर्तिकारांच्या संघटनेच्या वतीनं गांधी चौकातील मराठी शाळेत या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात 500हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. संघटनेच्या 41 मूर्तिकारांनी विद्यार्थ्यांना शाडूच्या गणेश मूर्ती बनवण्याचं प्रशिक्षण दिलं. अत्यंत कमी वेळात या मुलांनी गणपती बाप्पाच्या रेखीव मूर्ती साकारल्या. विद्यार्थ्यांना मूर्तिकलेची आवड लागावी आणि भविष्यात शाडू मातीपासून गणेश मूर्ती तयार करणारे अधिकाधिक मूर्तिकार तयार व्हावेत या हेतूने शिबिर आयोजित करण्यात आल्याची माहिती अध्यक्ष उल्हास आंबवणे यांनी दिली.
कशासाठी हे प्रशिक्षण वर्ग आपण भरवतोय, तुमचा उद्देश काय यामागचा?
हे गणेश सेवा संघ हा कुळगावमधला रजिस्टर सेवा संस्था संघ आहे आणि ह्या संस्थेचा मी अध्यक्ष आहे. आणि ह्या संस्थेमध्ये एकूण 41 आमचे सर्व मूर्तिकार सेवा संघामध्ये सामील आहोत, सदस्य आहेत. ह्याचा उद्देश आम्हाला एकच आहे का हा जे आहेत आता आम्ही विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देतो, प्रशिक्षण देतो, का त्यांना एक काहीतरी चालना मिळायला पाहिजे. ही चालना मिळण्यासाठी आमचं हे प्रशिक्षण शिबिर आम्ही भरवलेलं आहे.
कुठेतरी जे मूर्तिकार आहेत ते आता त्यांची संख्या कमी होते आणि त्याच्यामुळे नवीन मूर्तिकार तयार व्हावे हा उद्देश यामागचा आहे का?
आता पूर्वी मूर्तिकार खूप बनत होते, आता ह्या मूर्तिकार बनण्यात खूप मागे राहिलेले आहेत. लोकांना असं वाटते या संस्थेच्या ह्याच्यात किंवा मूर्तिकार बनण्यामध्ये आपल्याला काय पॉईंट नाही, काय पैसे काय वगैरे काय, आपल्याला आर्थिक परिस्थिती खालवली जाते. पण हा उद्देश आता लोक सगळे इंजिनियर, डॉक्टर वगैरे या कलेमध्ये सगळे घुसले आहेत आणि म्हणूनच या काहीतरी ही कला जोपासली गेली पाहिजे या दृष्टीने हे आम्ही हे शिबिर भरवलेलं आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya.
Astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.